नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतमजुराचं किंवा भूमिहीनाचं स्वप्न असतं की त्याची स्वतःची जमीन असावी आणि त्या हक्काच्या जमिनीमध्ये त्यांनी शेती करावी, शेतीतनं उत्पन्न काढावं आणि त्याचं घर हे व्यवस्थित चालवावं. पण अशा जे काही शेतमजूर असतील किंवा भूमिहीन असतील अशांना योजनांची माहिती नसते की त्यांच्याकरता शासनाने खूप साऱ्या योजना ही घेऊन आलेल्या आहे, पण त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि ते अशा योजनांपासून हे लांब राहतात. तर आज आपण या योजनेमध्ये आणि या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकी कोणती योजना आहे, त्या योजनेमध्ये भूमिहीन आणि शेतमजुरांना कशा प्रकारे अनुदान दिलं जातं, हे अनुदान किती असतं, त्याच्यासाठी कागदपत्रे आणि प्रोसेस कशा प्रकारे करावी लागते, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जी भूमिहीन आणि शेतमजुरांना त्यांच्या हक्काची शेतजमीन उपलब्ध करून देते ती योजना म्हणजे दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना होय. ही नेमकी योजना काय आहे, हिची कारवाई कशा पद्धतीने होते आणि जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तो आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो. भूमिहीन शेतमजुरांना सन्मानाने जगता यावे, शेतातून शेतमजुरीची सुटका व्हावी यासाठी राज्य शासनाकडून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना राबवली जाते. आर्थिकदृष्ट्या गरीब व भूमिहीन शेतकऱ्यांजवळ स्वतःची शेतजमीन उपलब्ध नाही, त्यामुळे अशी कुटुंब हे दुसऱ्याच्या शेतात काम करतात व पीक घेतात. आर्थिक स्थिती नसल्यामुळे त्यांना स्वतःची शेतजमीन विकत घेणं शक्य होत नाही. त्यामुळे अशी कुटुंबे पिढ्यानपिढ्या दुसऱ्याच्या शेतात शेतमजुरी करतात आणि तेथे आपलं जीवन व्यतीत करतात, राबत असतात. या शेतकऱ्यांना सन्मान मिळावा, त्यांना स्वाभिमानाने जगता यावे यासाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना राज्यात राबविली जात आहे. राज्यातील अनुसूचित जाती, जमाती, नवबौद्ध, दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींना, परित्यक्त्या किंवा विधवा महिलांना तसेच भूमिहीन व्यक्ती यांची आर्थिक उन्नती आणि सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना असे या योजनेचे नाव आहे. ही योजना नेमकी काय आहे तेही बघूया. भूमिहीन व्यक्ती, अनुसूचित जाती, जमाती, नवबौद्ध, दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींसाठी ही योजना आहे.
त्यासोबतच वंचित घटकातील कुटुंबाचे जीवनमान उंचवण्यासाठी, उन्नती आणि सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबद्ध कुटुंबातील भूमिहीन कुटुंबांना 4 एकर जिरायती म्हणजे जिथे पाण्याची व्यवस्था नसेल अशी जमीन किंवा 2 एकर बागायती सिंचित जमिनीसाठी 100% तत्वावर अनुदान हे उपलब्ध करून देण्यात आहे. मित्रांनो, ही योजना जे काही शेतमजूर असतील किंवा वंचित घटक असतील यांच्यासाठी आहे आणि यांना जर जिरायती जमीन घ्यायची असेल तर त्यासाठी 100% अनुदान आहे, जिला 4 एकर पर्यंत अनुदान दिलं जातं. आणि जर बागायती जमीन आपण घेणार असणार आहोत सिंचित जमीन, तिला 2 एकरसाठी आपल्याला 100% अनुदान देण्यात येतं. ही एकमेव अशी योजना आहे की ज्यामध्ये 100% अनुदान हे महाराष्ट्र शासनाकडनं दिलं जातं. आता आपण बघूया या योजनेत जर आपल्याला समाविष्ट व्हायचं असेल तर या योजनेचे निकष काय आहेत ते. अनुसूचित जाती, जमाती, नवबौद्ध, दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींना, परित्यक्ती किंवा विधवा महिला तसेच भूमिहीन व्यक्ती यांच्यासाठी योजना असल्याने जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र तसेच तत्सम कागदपत्र असणं आवश्यक आहे. जमीन खरेदीसाठी लागणाऱ्या खर्चाची 50% रक्कम बिनव्याजी कर्ज आणि उर्वरित 50% अनुदान म्हणून दिली जाते. शासन निर्णयानुसार जिरायती व बागायती जमिनीची किंमत कमाल 3 लाख रुपये प्रति एकर मर्यादेपर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे. आता आपण अर्ज कुठे करायचा तेही बघूया. राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून ही योजना राबवली जाते. सामाजिक न्याय भवन येथे योजनेची आपल्याला माहिती मिळू शकते. त्यासोबतच आपले येथे समोर वेबसाईट डिस्प्ले होत असेल किंवा आपल्याला ही वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही देण्यात आलेली जी आहे sjsa.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे ती म्हणजे दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना नेमकी काय आहे, यासाठी सरकार किती अनुदान देतं आणि या योजनेचा उद्देश नेमका काय आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण या योजनेमध्ये आपण आज या व्हिडिओमध्ये घेतली आहे. मित्रांनो, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल, हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला Mahiti Asaylach Havi YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबा. असेच व्हिडिओ माहिती PDF जे आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा WhatsApp group join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.